आता मालमत्ता खरेदी विक्री करणं आणखी सोपं आणि वेगवान होणार आहे. केंद्र सरकार देशातील जमीन खरेदी विक्रीच्या नियमामध्ये मोठा बदल करणार असून लवकरच घरी बसूनच मालमत्ता नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही सरकारी कार्यालयात चकरा मारण्याची गरज भासणार नाही. विशेष म्हणजे यासाठी 1908 मध्ये बनवलेला 117 वर्षांचा जुना नोंदणी कायदा संपुष्टात आणला जाणार आहे. तर काय आहे नवीन नोंदणी विधेयक? तर नोंदणी विधेयक असे शीर्षक असलेला हा मसुदा ग्रामीण विकास मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या भूसंपदा विभागाने तयार केला आहे. मालमत्ता नोंदणी प्रक्रिया अधिक आधुनिक, वेगवान आणि पारदर्शक करणे हे या नव्या विधेयकाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यामुळे लोकांनाही मोठी सोय होणार आहे. सरकारला असं वाटतं की, भविष्यात मालमत्ता नोंदणीसाठी कागदपत्रांची गरज भासू नये, तर सर्व काम डिजिटल पद्धतीने व्हावं. यामुळे फसवणूक, भ्रष्टाचार आणि बोगस नोंदणी यांसारख्या प्रकारांना आळा घातला जाईल. नवीन विधेयकात विक्री करार, पॉवर ऑफ ॲटर्नी, विक्री प्रमाणपत्र आणि समतापूर्ण गृहकर्ज यांसारख्या महत्त्वाच्या कागदपत्रांची नोंदणी करणे अनिवार्य केले आहे, जे यापूर्वी ऐच्छिक होते. या नव्या नियमांतर्गत आता प्रत्येक मालमत्ता विक्रेता आणि खरेदीदाराला आधार आधारित पडताळणीतून जावे लागेल. मात्र ज्यांना त्यांचे आधार क्रमांक शेअर करायचा नाही, ते पडताळणीसाठी इतर पर्यायी ओळखीचे पुरावे सादर करू शकतात. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.